1 किलो म्हणजे 1000 ग्रॅम. अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम. पाव किलो.
बरोबर.
पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम.
Very good.
पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम. 750.
हां.
पाऊण किलो म्हणजे 700 ग्रॅम.
मोज ना ते.
पाऊण किलो म्हणजे 750 ग्रॅम.
हा, म्हण.
पाऊण किलो 500.
परत एकदा.
पाऊण किलो म्हणजे 750 ग्रॅम.
आता तुझ्या हातात बघ, तिथं किती आहे? 500 ग्रॅम. मग शेजारी किती आहे? 200. 500 आणि 200 किती झाले? आणि ते वरचे 50, 700. हा, तू मोजून झालं ना? तुला समजलं का ते 750 आहे? आता विसरायचं का नाही. मग पाऊण किलो म्हणजे किती? त्याच्याकडे बघ.
500.
700. 500 आणि 200 किती? हा, 700 आणि पुढचा 50चा ठोकळा, 50चं माप 750 ग्रॅम. हां, क्लिअर झालं? किती येते पाय मला सांग नीट, मग बोलूया आपण.
750.
हां, समजलं ना? आता जमल ना? आता चुकणार नाही ना? बाकीचे थांबा. हां.
500, 750, 750 ग्रॅम.
परत सांग.
750 ग्रॅम.
पण काय?
पाव किलो म्हणजे पाव किलो म्हणजे पाऊण पाऊण म्हणजे सात पाऊण किलो म्हणजे 750 ग्रॅम.
पाव. परत एकदा म्हण.
पाऊण किलो म्हणजे 750 ग्रॅम.
आता न चुकता म्हण.
पाऊण किलो म्हणजे 700 ग्रॅम. 750 ग्रॅम.
परत म्हण.
पाऊण किलो 750 ग्रॅम.
ओके.